आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये फक्त टॉवेल आणि बनियान घालून राडा करणारे आमदार, मंत्रिपदासाठी अघोरी पूजा करणारे दुसरे नेते, अधिवेशनात थेट धमक्या देणारे नेते, संपत्तीमुळे ईडीची धाड पडलेले नेते, हे सगळं घडतंय महायुतीत आणि झळ बसते थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. नेमकं काय झालंय शिंदे गटात? शिंदे आणि भाजप गटामुळे, या नेत्यांमुळे फडणवीसांची डोकेदुखी वाढतीये का? वाढतीये तर का वाढतीये? यावरच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच अधिवेशनात शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई आणि ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्या जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. इतकंच नाही तर चर्चेच्या नादात शंभूराजे देसाई यांनी बाहेर बघतो तुला अशी थेट धमकी परब यांना दिली. राज्याच्या सभागृहात अशा पद्धतीने अपशब्द आणि धमक्या ऐकायला मिळणं तेही सत्ताधारी पक्षाकडून, यामुळे या गोष्टीला चांगलाच ऊत आलाय. आता बोलूया संजय गायकवाड यांच्या प्रकरणाबद्दल. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये गायकवाड थेट बन्यान आणि टॉवेलवरच कॅन्टीनमध्ये येत राडा केल्याचा व्हिडिओ माध्यमांमध्ये जोरदार गाजला. तसं पाहिलं तर संजय गायकवाड हे आधीपासूनच गुंड प्रवृत्तीचे आमदार म्हणून चर्चेत राहिलेत असं विरोधक टीका करतायत. यापूर्वीही त्यांनी काही अधिकाऱ्यांना, नेत्यांना धमकवल्याची प्रकरणं विरोधक सातत्यानं समोर आणतायत आणि आता या नव्या प्रकरणामुळे गायकवाडांना पुन्हा एकदा टीकेचं धनी व्हावं लागतंय. शिंदे गटातील आणखी एक नाव म्हणजे संजय शिरसाट. विधान परिषदेत नुकताच विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी शिरसाट यांच्या मालमत्तेवर, संपत्तीवर थेट प्रश्न उपस्थित केलाय. फक्त प्रश्न उपस्थित केला नाहीये तर या संदर्भात ईडीने नोटीसही दिली असल्याचं म्हटलं जात आहे. त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्या विट्स हॉटेलचे व्यवहार सध्या चर्चेत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गटातल्या नेत्यांभोवती संशयाचं वलय तयार होतंय. शिंदे गटातच अजून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे भरत गोगावले. गेल्या काही दिवसात गोगावले यांनी मंत्रिपद मिळवण्यासाठी, आमदारकी मिळवण्यासाठी अघोरी पूजा केली असा आरोप ठाकरे गटानं केला होता. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झालीच. त्यातच गोगावले विरुद्ध राणे हा वाद देखील नुकताच चर्चेत आला होता. यातच संतोष बांगर हे नावही कायम वादग्रस्त विधानामुळे चर्चेत राहतं. कधी धर्माबद्दल तर कधी समाजाबद्दल बांगर यांनी अनेकदा असं बोलून दाखवलंय की विरोधकांना आयता मुद्दाच मिळाला. शिंदे गटातील हे नेते असल्याने एकनाथ शिंदे यांच्यासाठी तर ही डोकेदुखी आहेच, पण खरी अडचण होते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची. कारण शिंदे गटातील ही सगळी प्रकरणं, वादग्रस्त विधानं, धक्कादायक वागणूक यामुळे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था फडणवीस यांच्या गृहमंत्री पदाला थेट जोडली जाते. महायुती स्थापन करणं, शिवसेनेच्या शिंदे गटाला सोबत घेऊन सत्ता बनवणं यात फडणवीसांचा मोठा वाटा होता. पण आता हेच शिंदे गटातील काही नेते पुन्हा पुन्हा अडचणीत आणतायत आणि अडचणीतही येत आहेत. त्यातच महायुतीत अजित पवार गट विरुद्ध शिंदे गट असा छुपा संघर्ष सुरूच आहे. त्यामुळे भाजपला हे सगळं सांभाळताना गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना देखील त्रास होतोय.
देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना आणि नेत्यांना आपली प्रतिमा स्वच्छ ठेवा असे आदेशही दिले होते. पण आता आपल्या पक्षातील किंवा मित्र पक्षातील लोक जर वादात सापडले तर विरोधकांना सरळ मुद्दा मिळतो की फडणवीस गृहमंत्री म्हणून अपयशी आहेत. त्यातच भाजपचेच काही नेते, उदाहरणार्थ नारायण राणे किंवा गोपीचंद पडळकर, जातीयवादासारखी विधानं करून टीकेचे धनी ठरतात. त्यामुळे विरोधक सहज म्हणतात की हेच का स्वच्छ प्रशासन? म्हणजेच या सगळ्याचा एकूणच सारासार काय, तर महायुतीतील नेते आपल्या वादग्रस्त वर्तनामुळे, विधानामुळे चर्चेत राहतात. या चर्चेला फोडणी दिली जाते ती विरोधकांकडून आणि त्याची झळ सरळ सरळ बसते ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी आपलेच लोक डोकेदुखी ठरतात, तर दुसरीकडे गृहमंत्री म्हणून फडणवीसांना कायदा आणि सुव्यवस्थेची स्वच्छ प्रतिमा सांभाळायची अवघड जबाबदारी पेलावी लागते. या सगळ्या नेत्यामुळं, विधानामुळं, यांच्या वर्तनामुळं देवेंद्र फडणवीस दाबले गेलेत का? देवेंद्र फडणवीसांची डोकेदुखी याच्यामुळे वाढली आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला आवर्जून फॉलो करा.